अखेर एप्रिलचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये येण्यास सुरुवात. 2100 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली एक मोठी घोषणा. लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता 2100 रुपये जमा होण्यास लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, काही निवडक जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे, तसेच शेवटच्या म्हणजेच तिसऱ्या टप्प्यातील जिल्हे कोणते ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी कमी वेळात आपण जाणून घेणार आहोत. सोबतच कोणत्या बँकांना एप्रिल महिन्याच्या हप्त्या वाटपाकरिता प्राधान्य दिले जाणार आहे ते देखील जाणून घेणार आहोत. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ज्या महिलांना आतापर्यंत गॅस सिलेंडरची सबसिडी त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाली नसेल त्या महिलांनी काय करावे जेणेकरून पैसे लवकरात लवकर म्हणजेच पुढील 2 दिवसांच्या आतमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील ते देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. शिवाय अशा देखील काही महिला आहेत ज्यांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही आहे किंवा अशा काही महिला ज्यांना 2-3 हप्ते अजून मिळाले नसतील. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता असेल, मार्च महिन्याचा हप्ता असेल, त्या 2 हप्त्यांचे एकत्रितरित्या 3000 रुपये ज्या महिलांना मिळाले नसतील त्या महिलांनी काय करावे मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या आणि लेटेस्ट अपडेट्स मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. महिला व बाल विकास विभागाने एक अत्यंत महत्त्वाची घोषणा नुकतीच केलेली आहे, जी लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर घेऊन आलेली आहे. राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींना आता एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबतच 3000 रुपये देखील मिळणार आहे. आता हे 3000 रुपये कोणत्या महिलांना मिळणार ते जाणून घेण्यापूर्वी एप्रिल महिन्याच्या हप्त्या वाटपाकरिता कोणत्या जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलेले आहे ते जिल्हे जाणून घेऊया. पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी आहात, तसेच आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुमच्या बँक खात्यामध्ये एकूण किती रुपये जमा झाले म्हणजेच किती हप्त्यांचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले मला कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तसेच काही तक्रारी तुमच्या लाडकी बहीण योजनेविषयी असतील की एखादा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये आला नसेल किंवा मग अगदी एकही रुपया तुमच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत आला नसेल, तशी तक्रार देखील कमेंट सेक्शनद्वारे नक्की नमूद करा, जेणेकरून तुमच्या समस्येवर तोडगा काढण्याकरिता सरकारद्वारे त्वरित प्रयत्न केले जातील. मित्रांनो, मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अशा अनेक महिलांनी तक्रार केली ज्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महिन्यांचे हप्ते अजूनही मिळाले नसतील. त्यांनी त्यांच्या तक्रारी अगदी सविस्तरपणे कमेंट सेक्शनद्वारे मांडल्या आहेत. तेव्हा अशा महिलांनी काय करावे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी कोणत्या जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलेले आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचे 2100 रुपये जमा होतील ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, ही जी यादी नुकतीच जाहीर करण्यात आलेली आहे त्यातील पहिला जिल्हा आहे रत्नागिरी. दुसऱ्या क्रमांकावर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे.
तिसऱ्या क्रमांकावर भंडारा जिल्हा आहे. चौथ्या क्रमांकावर नागपूर जिल्ह्याचा समावेश आहे. पाचव्या क्रमांकावर मुंबई उपनगर, सहाव्या क्रमांकावर औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, सातव्या क्रमांकावर सोलापूर, आठव्या क्रमांकावर अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, नवव्या क्रमांकावर नंदुरबार, 10व्या क्रमांकावर ठाणे, 11व्या क्रमांकावर परभणी जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि शेवटच्या म्हणजेच 12व्या क्रमांकावरील जिल्हा आहे उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये या 12 जिल्ह्यांना स्थान देण्यात आलेले आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्हे कव्हर झाल्यानंतरच दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांना कव्हर करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्ह्याचा समावेश आहे का? कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तसेच मित्रांनो, बँकांची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे, ज्या बँकांना देखील लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता वाटपाकरिता प्राधान्य देण्यात येणार आहे. ज्या बँकांमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे स्टेट बँकेचा समावेश आहे. याखेरीज ज्या महिलांचे बँक खाते पोस्टाच्या बँकेत आहे त्या महिलांना देखील काळजी करण्याचं कसलंच कारण नाही. त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये लगेचच लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. बँकांमध्ये निधी वर्ग केल्या केल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये देखील हे पैसे लगेचच वर्ग केल्या जाणार आहे. तिसऱ्या क्रमांकावर HDFC बँकेचा समावेश आहे. चौथ्या क्रमांकावर पंजाब नॅशनल बँकेचा, तर पाचव्या क्रमांकावर ICICI बँकेचा समावेश आहे. सहाव्या क्रमांकावर ॲक्सिस बँक, सातव्या क्रमांकावर बँक ऑफ बडोदा, आठव्या क्रमांकावर कॅनरा बँक, नवव्या क्रमांकावर बँक ऑफ इंडिया, 10व्या क्रमांकावर कोटक महिंद्रा बँक, 11व्या क्रमांकावर इंडस इंड बँक, 12व्या क्रमांकावर इंडियन ओव्हरसीज बँक आणि 13व्या म्हणजेच ह्या यादीतील शेवटच्या क्रमांकाची बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. तर मित्रांनो, तुमचे बँक खाते नेमक्या कोणत्या बँकेत आहे त्याबाबत देखील मला कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. मित्रांनो, तुमचे बँक खाते कोणत्याही बँकेत का नसो, मात्र तुमची जी बँकेची शाखा आहे तिला स्वतंत्र स्वतःचा असा IFSC code असणे अनिवार्य आहे. अनेक महिलांचा प्रॉब्लेम काय झालाय ते समजून घ्या, ज्या कारणामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत योजनेचे काही हप्ते मिळू शकले नाही. काही अशा देखील महिला आहेत ज्यांना आतापर्यंत तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकही रुपयाचा लाभ मिळालेला नाही आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांनी फॉर्म भरलाय, त्यांनी आवश्यक ती सगळी कागदपत्रे सादर देखील केली, त्यांचा फॉर्म अप्रूव्ह देखील झालाय. अशा महिलांनी स्वतःकडून कुठलीच चूक केली नाही, मात्र एकच महत्त्वाची गोष्ट त्यांच्या लक्षात राहिली नाही आणि त्या चुकीमुळेच त्यांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकही रुपयाचा लाभ मिळू शकलेला नाही आहे. लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करता आला नाही. आणि मित्रांनो, हा सगळा घोळ झालाय तो IFSC code यामुळेच. ज्या बँकेच्या शाखेला स्वतःचा स्वतंत्र असा हा कोड नसेल त्या बँकेला शासनाला निधी वर्ग करता येत नाही आणि ज्या कारणामुळेच अशा बँकांमध्ये ज्या महिलांचे किंवा ज्या लोकांचे खाते आहेत ज्यांना शासकीय योजनांद्वारे आर्थिक लाभ मिळवायचा आहे अशा महिलांच्या किंवा अशा लोकांच्या खात्यामध्ये हे पैसे वर्ग करता येणे शक्य होत नाही आणि त्यामुळेच त्यांना हे पैसे मिळू शकत नाही. तेव्हा मित्रांनो, अशाच बँकेमध्ये तुमचे खाते उघडा आणि असेच बँक खाते लाडकी बहीण योजनेशी लिंक करा ज्या बँकेला स्वतंत्र स्वतःचा IFSC code असेल.
मित्रांनो, ह्यानंतरची आणखी एका शासकीय योजनेविषयीची महत्त्वाची माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अगदी कमी वेळात जाणून घेऊया. लाडकी बहीण योजना आपल्या महाराष्ट्र राज्यात तर हिट ठरली आणि ह्या योजनेमुळेच सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलं. महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत येण्याकरिता लाडकी बहीण योजनाच गेम चेंजर ठरली. आता ह्या योजनेपाठोपाठ राज्यात लवकरच श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवली जाणार आहे, ज्यामध्ये मुलींच्या नावे 10,000 रुपये मंजूर करण्यात येणार आहेत. मित्रांनो, ही जी योजना आहे ही श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टतर्फे श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, ह्या योजनेला न्याय व्यवस्थापन समितीने देखील मान्यता दिलेली आहे. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणे, त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत करणे, मुलींच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणे या उद्देशाने केंद्र व राज्य शासनाच्या स्तरावरून लेक वाचवा लेकीला शिकवा या स्वरूपाच्या धोरणाला श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाचाही हातभार लागावा या हेतूने महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालयात जन्मास आलेल्या बालिकांच्या नावे 10,000 रुपयांचे फिक्स्ड डिपॉझिट स्वरूपात त्यांच्या मातेच्या खात्यावर ठेवण्याबाबतची योजना प्रस्तावित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, शासनाच्या मान्यतेनंतर या योजनेसाठीचे निकष लवकरच जाहीर करण्यात येतील अशी माहिती श्री सिद्धिविनायक ट्रस्टकडून देण्यात आलेली आहे. तेव्हा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेप्रमाणेच महाराष्ट्रातील जनता श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजनेचे देखील स्वागत करतील ह्यात काही शंका नाही. मित्रांनो, आता आपण वळूया लाडकी बहीण योजनेविषयी महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेल्या एका महत्त्वाच्या वक्तव्याकडे. लाडकी बहीण योजना काही केल्या बंद होणार नाही. विरोधकांना जे बोलायचे ते बोलू द्या, मात्र आम्ही लाडकी बहीण योजना बंद करणार नाही. लाडकींच्या खात्यामध्ये दरमहा पैसे जमा होणारच. पुढील 5 वर्षे लाडक्या बहिणींना काळजी करण्याचं कसलंच कारण नाही. निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना जी आश्वासने आमच्या सरकारच्या नेत्यांनी दिली होती त्यांची पूर्तता नक्कीच होणार आहे. लाडक्या बहिणींनी घाबरण्याचं कारण नाही, अशा प्रकारचं अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य आदिती तटकरे यांनी केलं आहे. मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी लाडकी बहीण योजनेविषयी वक्तव्य करताना असे म्हटले होते की ह्या योजनेमुळे सरकारवर अतिरिक्त कर्जाचा बोजा वाढत चालला आहे, ज्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सरकारला ही योजना सुरू ठेवणे शक्य होणार नाही, तेव्हा लवकरच ही योजना बंद होणार असे भाकीत त्यांनी वर्तवले होते. त्यांच्या ह्या वक्तव्यानंतर लाडक्या बहिणींमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते की खरंच ही योजना बंद तर होणार नाही ना. मात्र आदिती तटकरे यांनी ह्या वक्तव्यावर जे प्रत्युत्तर दिले त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये एक प्रकारे समाधानाचेच वातावरण आहे आणि त्यांच्या मनातील भीती देखील दूर झाली आहे. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या टप्प्यातील जिल्हे कोणते ते जाणून घेऊया. मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये निधीचे हस्तांतरण केल्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये जे जिल्हे अंतर्भूत करण्यात आले आहे त्या जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता वाटप झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप करण्यात येणार आहे. आता आपण लगेचच दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते जाणून घेऊया. मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या जिल्ह्यांची यादी प्रदर्शित करण्यात आली आहे त्यातील पहिला जिल्हा आहे पुणे. दुसऱ्या क्रमांकावर रायगड जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे.
तिसऱ्या क्रमांकावर पालघर, चौथ्या क्रमांकावर मुंबई शहर, पाचव्या क्रमांकावर नांदेड, सहाव्या क्रमांकावर सांगली, सातव्या क्रमांकावर सातारा, आठव्या क्रमांकावर कोल्हापूर, नवव्या क्रमांकावर लातूर, 10व्या क्रमांकावर गडचिरोली, 11व्या क्रमांकावर जळगाव आणि 12व्या म्हणजेच या यादीतील शेवटच्या क्रमांकाचा जिल्हा आहे धुळे. तर मित्रांनो, ही होती जिल्ह्यांची यादी ज्या जिल्ह्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये निवडण्यात आलेले आहे. मित्रांनो, ह्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे राज्यभरातील लाडक्या बहिणींचं वेटिंग आता वाढलेलं आहे. लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपयांच्या हप्त्याकरिता आता आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. निवडणुकीपूर्वी जरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाची रक्कम 1500 रुपयांवरून 2100 रुपये आम्ही करू अशा प्रकारचे वचन महायुती सरकारमधील नेत्यांनी दिले असले, मात्र तरी देखील सध्या राज्याची आर्थिक परिस्थिती तितकीशी चांगली नसल्या कारणाने आता लाडक्या बहिणींना तुर्तास तरी 1500 रुपयांच्याच हप्त्यावर समाधान मानावे लागणार. मात्र येत्या काळामध्ये जेव्हा राज्याची आर्थिक स्थिती सुधारेल तेव्हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता नक्कीच आम्ही 2100 रुपयांचा करू अशा प्रकारचे वक्तव्य महायुती सरकारमधील नेते आता सध्या करताना दिसत आहेत. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ह्या मुद्द्यावर वक्तव्य केलं आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपयांचा हप्ता नेमका कधी मिळणार ह्यावर उत्तर देताना त्या म्हणाल्या, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येत्या अधिवेशनाच्या कालावधीत किंवा अर्थसंकल्पामध्ये आपण 2100 रुपये घोषित करू अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी कुठेही केलेलं नाहीये. राज्याची एखादी योजना जाहीर करत असतो तेव्हा तो जाहीरनामा हा 5 वर्षांचा असतो. या अर्थसंकल्पामध्ये 2100 अशा पद्धतीचं वक्तव्य कुठेही केलेलं नाहीये. जाहीरनामा हा 5 वर्षांसाठी जाहीर केला जातो. योग्य पद्धतीनं त्या संदर्भातील प्रस्ताव विभाग म्हणून शासन असेल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ ज्यावेळी सूचित करेल त्यावेळी तशा प्रकारचा प्रस्ताव विभाग तयार करेल असे देखील आदिती तटकरे यांनी सांगितले. ह्याचाच अर्थ असा की लाडक्या बहिणींना आता 2100 रुपयांच्या हप्त्याकरिता आणखी काही महिने प्रतीक्षा करावी लागू शकते. तेव्हा मित्रांनो, 2100 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये नेमका कधी जमा होणार? तुमचे मत कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.